नमस्कार शेतकरी मित्रांनो, इकडे बघू शकता टू फेज स्टार्टर आहे. बघू शकता इकडं इथे टू फेजचं स्टार्टर आहे. म्हणजे दोन फेज जरी आले तरी दोन फेजवर पण चालणार आणि थ्री फेज जर लाईट आली तर थ्री फेजवर पण चालणार. तर बघू शकता अशा प्रकारे स्टार्टर आहे. इथं टू फेजचं दिलेलं आहे आणि इथं म्हणजे टू फेज जर आलं समजा लाईट तर टू फेजचं इथं इंडिकेटर लागेल आणि जर समजा लो व्होल्टेज जर असेल तर लो व्होल्टेजचं इंडिकेटर दाखवलं इथं आणि जर थ्री फेज लाईट असेल तर थ्री फेजचं इंडिकेटर दाखवलं, अशा प्रकारे आहे. आणि जर आपल्याला टू फेजवरच जर मोटर चालवायची असेल तर हे बटन ऑन करायचं आणि थ्री फेजवर चालवायचे असेल तर हे करायचं. आणि जर थ्री फेजवर चालवायचं आणि दोन्ही मिळून जर चालवायचं असेल टू फेज आणि थ्री फेज तर दोन्ही बटन ऑन ठेवायचे. तर चला याच्या आतमधली तुम्हाला वायरिंग दाखवतो. तर बघू शकता अशा प्रकारे आहे हे स्टार्टर आणि इथं L1, L2, L3ला जे आपले मोटरचे वायर लावलेले आहेत आणि P1, P2 आणि P3 हे जे आपले स्टार्टरचे वायर लावलेले आहेत आपले मेन सप्लायचे लाईनचे आणि S1, S2ला ते आपले बटनापासले वायर लावलेले आहेत आणि T1, T2 हे म्हणजे इथून समोर सर्व कॅपॅसिटरची जोडणी केलेली आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे आहे हे स्टार्टर.